परिवर्तन विकास आघाडीचा परिवर्तन विकास आघाडीचा कोण म्हणतो येणार नाही?
विजय असो, विजय असो. आल्याशिवाय राहणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो येणार नाही?
कर्जत तालुक्यातील रेल्वे पट्ट्यातील माणगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद गट हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचा बालेकिल्ला असून येथून परिवर्तन घडणार असल्याचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस एकनाथ धुळे यांनी व्यक्त केलाय. माणगाव वरेडी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सुवर्णा ठाकरे आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार संदेश हजारे यांच्या प्रचार फेरीदरम्यान ते बोलत होते. दहिवली ग्रामपंचायत हद्दीत काढण्यात आलेल्या प्रचार फेरीत कोणतीही घोषणाबाजी किंवा फटाके न फोडता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुःखद निधनाच्या पार्श्वभूमीवर शोक व्यक्त करत शांतपणे प्रचार करण्यात आला. बिरडोले, कोदिवले, दहिवली, मालेगाव, हंबरपाडा, वंजारपाडा आणि शेंडेवाडी या भागात घरोघरी जाऊन मतदारांसोबत संवाद साधण्यात आला. यावेळी एकनाथ धुळे यांनी सांगितलंय की सुवर्णा ठाकरे आणि संदेश हजारे यांना भरघोस मतांनी विजयी करणं हीच खरी अजित पवार यांच्यासाठी श्रद्धांजली असेल. सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन परिवर्तन विकास आघाडी निवडणूक लढवत असून जनतेकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद विजय निश्चित करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
आमचे नेते, सर्वोच्च राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांचं जे दुःखद निधन झालं, त्या दुःखद निधनातून आम्ही काही सावरू शकत नाही. पण आलेलं इलेक्शन याला सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य आहे कार्यकर्ते म्हणून. आणि ज्या उमेदवारांना आम्ही उभे केलेले आहेत, ते त्या आमच्या सुवर्णाताई असतील, आमचे संदेश जे हजारे असतील, यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी आम्हाला हा प्रचार करायचाच आहे, कारण हीच खरी दादांना श्रद्धांजली ठरणार आहे. दुसरा राहिला प्रश्न चालू करायचा. प्रचार चालू झाल्यानंतर दोन दिवस अतिशय चांगल्या प्रकारे आमचा प्रचार झाला, पण त्याच्यानंतर परिस्थिती अशी उद्भवल्यानंतर थोडंसं दोन दिवस आम्हाला गॅप घ्यावा लागला, आम्हाला थांबावं लागलं. पण तरी सुद्धा आता दोन दिवस वाढून मिळाल्यानंतर आम्हाला कार्यकर्त्यांना एक चांगल्या प्रकारे त्यातून ऊर्जा निर्माण होईल किंवा दादांना जर खऱ्या अर्थी जर श्रद्धांजली द्यायची असेल तर या दोन्ही उमेदवार, इकडचा आणि तिकडचा पीस, या तिन्ही उमेदवारांना आपण चांगल्या प्रकारे निवडून देण्याचं काम करायचं आहे. आणि हे करत असताना आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन, वाडी वस्तीवर जाऊन एकूण एक माणसाला कुठलाही आमच्या प्रवाहामध्ये जे सर्व जाती धर्माचे लोक आहेत, त्याच्यामध्ये दलित समाज असेल, आदिवासी असेल, मुस्लिम असेल, कोणीही असतील, बारा अठरा जाती बारा बलुतेदार याच्यामध्ये असतील, ते सगळ्यांना आम्ही बरोबर घेऊन काम करतो. कारण दादांचा विचार शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराशी आम्ही निगडीत आहोत आणि त्यांचे विचार सोडून कधी आम्ही वागणार नाहीत. म्हणूनच आम्हाला आजपर्यंत जो काही यश मिळत चाललेलं आहे, प्रत्येक माणसं आमच्याशी जोडली झाली आहेत. कारण आता जनतेनेच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. दादा गेल्यामुळे जो काही आमच्यामध्ये एक नैराश्याचं वातावरण आलं होतं, पण जनतेने आम्हाला समोरून प्रत्येकाने प्रोत्साहन दिलेलं आहे, उमेदवारांना दोन्ही प्रोत्साहन दिलेलं आहे, तर तुम्ही आता लवकरात लवकर प्रत्येकाच्या घरी पोहोचा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्या अनुषंगाने आज आम्ही चांगल्या प्रकारे ह्या प्रचारामध्ये लीड घेतलेला आहे.
पंचायत समिती विभागात तसेच जिल्हा परिषदमध्ये आमचे उमेदवार सुवर्णाताई ठाकरे आणि संदेशजी हजारे यांचा प्रचार करत असताना जनतेची एकच भाव भावना आहे, जी परिवर्तन विकास आघाडी घडली गेली, त्या परिवर्तन विकास आघाडी घडली गेली, त्या परिवर्तन विकास आघाडीने काय केलं? सुधाभाऊंचे विचार असतील, नितीनदादांचे विचार असतील, या जनतेच्या मनात आहेत. त्यामुळे या उमेदवारांना इथे कोणताच त्रास होणार नाही, कारण सुधाभाऊ असा एक नेता आहे का तो जनतेच्या मनामध्ये बसलेला आहे आणि तेच विचार घेऊन आम्ही आज लोकांच्यात जात आहेत किंवा लोकांच्यात शंका निरशंका, लोकांना माहिती आहे का परिवर्तन विकास आघाडीचा घटक असल्या कारणाने ते आमच्या कोणतीही कामं असतील ती तातडीने पूर्ण करण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि त्यामुळे आम्हाला प्रचारात कोणताच व्यत्यय येत नाही. उलट प्रचारात एक चांगला संदेश मिळत आहे का तुमचा विजय निश्चित आहे आणि इथून माणगाव व तर्फे वरेडी पंचायत समितीमधून दोन्ही उमेदवार चांगल्या मताधिक्याने लीड घेऊन विजयी होतील असा इथला आमचा दावा आहे आणि तो कधीच असफल ठरणार नाही, ही तुम्हाला मी खात्री देतो.